सम्राट इंगोले सिल्वर मेडलने सन्मानित. नमस्कार, आपण पाहत आहात Ajinkya Maharashtra News. नुकतीच डोंगरकडा येथे आठवी राज्यस्तरीय कराटे स्पर्धा संपन्न झाली. 20 किलो वजन गटाखालील स्पर्धेत अनसिंग येथील सम्राट इंगोले यांनी सिल्वर मेडल प्राप्त केल्याबद्दल अनसिंग परिसरातून सम्राट इंगोले यांचे कौतुक होत आहे. सम्राटने आपल्या यशाचे श्रेय वाशिम जिल्हा कराटे असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर दिलीप भुसारी, सचिव चंद्रसेन इंगोले, आजोबा प्रल्हादराव इंगोले, ऋषिकेश गव्हाळे, प्रसाद मांडवगडे, पंकज बनसोड आणि आईवडिलांना दिले आहे. अजिंक्य महाराष्ट्र न्यूजसोबत प्रतिनिधी गोपाल तिवारी, वाशिम.
आज आठवी राज्यस्तरीय कराटे स्पर्धा डोंगरकडा येथे आयोजित आठव्या राज्यस्तरीय कराटे स्पर्धेत आज हिंगोली येथील खेळाडूने प्रथम क्रमांक पटकावला, तर वाशिम जिल्ह्यातील सम्राट इंगोले यांनी दुसरा क्रमांक पटकावून आपल्या जिल्ह्याचे तसेच आपल्या सम्राट कराटे अकॅडमी या सेंटरचे नाव उज्ज्वल केले. त्याबद्दल अनसिंग व अनसिंग परिसरातून आणि वाशिम जिल्ह्यातूनच सम्राटवर आनंदाचा वर्षाव होत आहे आणि सम्राटला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिलेल्या आहेत.